मी अशफाक
मेंबर साहेब, आपलं थोडक्यात परिचय सांगा आणि त्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करा.
बरं, मी अशफाक मेंबर इस्माईल बागबान, राहणार बेगमपेठ, प्रभाग क्रमांक चौदा. माझी राजकीय पार्श्वभूमी अशी आहे की मी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन एम I am पार्टीच्या सोलापूर शहरमध्येच्या अध्यक्ष म्हणून व तसेच अल्हाज फारुखभाई शाब्दी आमचे सदर यांचा एक विश्वासू आणि प्रभाग चौदामध्ये असो किंवा पुरे सोलापूर शहरात जे काही मूलभूत सुविधा असतात नागरिकांचे, गटर असू दे, पाणी असू दे, दवाखान्याचे असू दे, रुग्णालयाचे असू दे आणि जे बेवारस असते त्या लोकांना आम्ही जाऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात आणि असे जे गरजू लोकांना आहेत त्यांना आर्थिक मदत म्हणून आम्ही त्यांना अनाज वाटप असे अनेक सामाजिक उपक्रम राबवतात. त्याचप्रमाणे प्रभागातील जे काही संशय असतील त्या संशयाला पूर्णपणे ताकदीने आपले झोन अधिकाऱ्यांच्या सहकार्याने, महानगरपालिकाच्या सहकार्याने आम्ही ते अडचणी दूर करण्याचं काम मी अहोरात्र करत असतो. मी ट्वेंटी फोर आवर्स अलर्ट असतो. कधी पण फोन येऊ दे, समक्ष जाऊन जे काही अडचण असेल ते अडचण पूर्णपणे नाही काही ना काहीतरी दूर करण्याकरिता मी प्रयत्न करत असतो. आणि माझी राजकीय पार्श्वभूमी एक अजून एक, आमचे वडील उपमहापौर होते मरहूम इस्माईल बागवान. हे आमचे वडिलाच्या पासून एक राजकीय वारसा मला भेटलेला आहे आणि त्या राजकीय वारसाला एक चांगल्या पद्धतीने त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अजून येणारी वाटचाल मी करण्यासाठी इच्छुक सध्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये आहे. आणि प्रभाग क्रमांक चौदामध्ये जे काही अडचणी आहेत, गटरची, ड्रेनेजची, लाईटची, सर्वप्रथम मोठा तिथे जे प्रॉब्लेम आहेत ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे. ड्रेनेजच्या प्रॉब्लेममुळे ना रस्त्यावर घाण पाणीचं साम्राज्य झालेलं आहे. या घाण पाणीचं साम्राज्य हटवण्यासाठी, या प्रभागाच्या विकासासाठी, या प्रभागामध्ये जे काही मूलभूत सुविधा असतात ते पूर्ण करण्याकरिता मी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींकडून पक्षाला उमेदवारी मागितणार आहे. आणि जर पक्षाने हाजी फारुख शाब्दी यांनी जर मला प्रभाग क्रमांक चौदामध्ये उमेदवारी दिली तर नक्कीच मला विश्वास आहे की चांगल्या मतांनी मी निवडून येणार आहे आणि प्रभागाचा विकास करणार आहे. जे काही जे प्रश्न असतात ते प्रश्न सोडण्याकरिता अहोरात्र प्रयत्न करणार आहेत. आपल्या सोलापूर महानगरपालिकाचे आयुक्तपशी काम असू दे किंवा आमचे कलेक्टर साहेब कुमार आशीर्वाद साहेब यांच्या काम असू दे यांच्याकडे, मग त्यानंतर आपले सोलापूरचे पोलीस कमिशनर सी पी साहेब असू दे किंवा आमचे जेलरोडची हद्दी असू दे, माझ्याकडे जे जे काही फोन असतात सगळे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करण्याचे पूर्ण ताकदीने प्रयत्न करत आहे. आणि आपला आशीर्वाद, मतदारसंघाचा आशीर्वाद असू दे, आपल्या चॅनलचा आशीर्वाद असू दे, अशीच मी तुम्हाला माझी भावना व्यक्त करतो.
आपण सध्या एक एम I am चे प्रथम दावेदार म्हणून समोर येत आहेत. आपणच एम I am चे उमेदवारीचे प्रभाग क्रमांक चौदा साठी दावेदार आहेत असं आपल्याला का वाटतं?
मी सध्या एम I am पार्टीमध्ये जे आहे ना सक्रियपणे एम I एमला जे आहे ना पूर्वीपासून अल्हाज फारुख शाब्दी यांच्या नेतृत्वाखाली असद साहेब यांचे जे आदर्श आहेत, अकबर साहेब यांचे असद यांचे आदर्श आहेत, हे लोकांपर्यंत जाऊन घरोघरीपर्यंत मी पक्ष वाढवण्याचे काम केलेले आहे आणि तसेच पक्षाशी निष्ठा ठेवलेली आहे. आणि पक्षाच्या जे विधानसभाचे इलेक्शन होतं पूर्वीच्या दोन हजार सतराच्या, मग दोन हजार एकोणीसच्या, मग नंतर दोन हजार चोवीसला झालं, याने दोन्ही इलेक्शनमध्ये जे आहे ना आम्ही आमचे विजापूरचे संघटना असू दे किंवा आमचे जे जे काही संघटना आहेत ते पूर्णपणे ताकदीने एम I am party सोबत खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. आणि हाजी फारुख शाब्दी यांचे जे जे काही सुख आणि दुःखात नेहमीप्रमाणे त्यांच्या आम्ही खंबीरपणे पाठीशी उभे राहिलेले आहेत. मला नक्कीच खात्री आहे की हाजी फारुख शाब्दी मला तिकीट देतील.
आपल्याकडे प्रभाग चौदाच्या विकासासंदर्भात कोणता आराखडा किंवा कोणती ब्लू प्रिंट तयार आहे त्याच्या संदर्भात थोडक्यात माहिती द्या.
प्रभाग क्रमांक चौदा करिता जे ना एवढी चांगली आणि स्वच्छ ब्लूप्रिंट तयार केलेली आहे. हे तयार आता नाही केली, कमीत कमी सहा सात वर्ष झालं तयारी करून आम्ही ठेवलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर मी सध्या सक्रिय काम करत आहे. कारण की प्रभाग चौदा मध्ये जे प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याकरिता आणि त्याकरिता प्रभागामध्ये जे ड्रेनेजची व्यवस्था बिकट झालेली आहेत. मी आता सांगितलं होतं तुम्हाला, घाण पाणीचा साम्राज्य आज आमच्या प्रभागामध्ये होत असतात. मुस्लिम भाषापेठमध्ये जर तुम्ही जिंदाशाह मदार चौकमध्ये बघितलं तर जे आहे ना पाणी असं वाहतात जात की आपण कुठेतरी खेडेगावमध्ये आलेत का, अशी परिस्थिती आहे. बेगमपेठमध्ये पाणी कुठे आहेत, कुठे पाणी सांडवा लागलेत आणि ड्रेनेजचे प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणावर आहेत. त्या ठिकाणी शापूरचालची जे पाठीमागे टॉयलेट बाथरूम आहे त्याची दुर्व्यवस्था गंभीरपणे आहे. शनिवारपेठचा इक्बाल मैदान आहे, इक्बाल मैदानच्या समोरचे रस्ता आहेत ते बिकट आहेत. म्हणजे कारण काय आहे, पांगल मशीदच्या पाठीमागचा भाग एकदम रस्ता बिकट आहेत आणि मुस्लिम भाषापेठमध्ये राहुल गांधी झोपडपट्टी आहेत, या राहुल गांधी झोपडीमध्ये ड्रेनेजचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात आहे. आणि इकडं एकदम अत्यंत गरीब लोक त्या ठिकाणी आपला जीवन जगतात. असे गोरगरीब लोकांसाठी एक हक्काचा माणूस म्हणून मला लोक हाक मारतात, एक हक्काचा माणूस मला लोक मला फोन करतात, एक हक्काचा माणूस म्हणून मला लोक जोराने पण बोलतात आणि आपला पण घेतात. हे माझ्यासाठी आमचे आई वडिलांची कृपा आहे, हमारे अल्लाह से अल्लाह की कृपा आहे की मला जे ना एवढं लोकांनी मला प्रेम दिलेले आहेत. खरोखरच मी प्रभागाचा चांगला विकास करील आणि सोलापूर महानगरपालिकामध्ये एक बोलणारापैकी माणूस लागतंय. ठरावामध्ये कसं बसायचं, सभा चालू असताना काय सांगायचं, मग ठरावाचं पहिलीकडे काय असतं, मग नंतर आपण तिथं काय बोलायचं, ते समोर कमिशनर साहेबांना काय बोलायचं, महापौर साहेबांना कसं बोलून आपल्या निधी पदरात पाडायचं, आमदार निधीमधून कसं काढायचं, नगररत्नामधून कसं आपण निधी आपल्या प्रभागासाठी आणतील, हे बरेच काही ब्लू प्रिंट माझ्याकडे तयार आहेत. फक्त पक्षाने जर हाजी फारुख शाब्दी यांनी मला संधी दिली तर खरंच सोनं करून दाखवेल.
आपण प्रभाग चौदा मधून एम I am चे उमेदवार आहात. याच्या अगोदर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपण काम केलेलं आहे. आपण केलेल्या सामाजिक कामाचा थोडक्यात, प्रभाग चौदा मध्ये केलेल्या कामाचा थोडक्यात आढावा सांगा.
बर बर मी सध्या जे आहे ना, आमचे वडील जेव्हा आता एक्सपायर झाले, अठरा वर्षापासून मी सध्या सक्रियपणे काम करतो. विजापूर वेस्ट संघटना असू दे, राणी लक्ष्मी मार्केट व्यापारी संघटना असू दे, शाहीन फाउंडेशन म्हणून आता आम्ही जे इस्तेमाई शाद्या म्हणून करतात त्या त्यात आम्ही पण सहभागी आहेत, सदस्य आहेत आणि आम्ही चांगल्या पद्धतीने शांतता कमिटी सदस्य म्हणून मी सध्या काम करतो. आणि सोलापूर महानगरपालिकेच्या प्रत्येक झोनमध्ये आमच्या सात नंबर असू दे, आठ नंबर झोन असू दे, सर्व अधिकाऱ्यांचे चांगले संबंध आहेत. सर्व जे जे खालचे जे कर्मचारी आहेत, कामगार वर्ग आहे, त्यांच्यामधून चांगले संबंध आहेत. आणि आपले जे जे काही कमिशनर साहेब असतात सोलापूर महानगरपालिकाचे, मी जाऊन मी समक्ष भेट घेऊन माझी ओळख करून मी त्यांच्याशी याने की चांगले संबंध वाढवतात, म्हणून माझे माझे काम ताबडतोब होतात ना. माझी काम करण्याची पद्धत अशी आहे की मी समोरच्या माणसाला पहिला आपला बनवतो, कारण की जे अधिकारी असू दे किंवा कमिशनर असू दे किंवा कर्मचारी असू दे, हे माझ्या पहिला ते मला पदरात पाडतो मी. मग नंतर जे आहे ना माझ्या आपोआप त्यांनी बरोबर चांगल्या पद्धतीने माझा बिहेवियर चांगला आहे, माझी मी एक चांगला एक एज्युकेटेड माणूस आहे, त्यांनी एक बोलणारा पैकी माणूस आहे आणि माझी जबान कधी पण गोड आहे. मी कधी कोणाला खोटं बोलत नाही आणि कोणाच्या बद्दल कधी बोलत नाही, कोणाची मी कधीही कोणाबद्दल वाईट बोलत नाही, कारण की मी स्वच्छ आहे हेच मी लोकांना सांगतो आणि मी स्वच्छ राहणार. जे काही है अल्लाह जो नसीब में होगा वो मिल जाएगा, जो नसीब में नहीं हो नहीं मिल जाएगा, लेकिन हमारा काम है कोशिश करना. म्हणून मी अल्लाह चरणी मी अशीच दुआ करतो की आप आपल्याला चांगला एक सोलापूर महानगरपालिका समोर निवडणूक आहे, एक चांगल्या पद्धतीने आपण काम करण्याची संधी द्यावी.
प्रभाग चौदाच्या नागरिकांना आपण या माध्यमातून थोडक्यात काय आवाहन करणार?
प्रभाग चौदाचे नागरिकांना मी अशी विनंती करतो की आपले जे जे काही समस्या असतील, गटाचे, डेनीचे, लाईटचे, पाणीचे आणि दवाखान्याचे असू दे, पोलीस चौकीचे असू दे, जे काही छोटे मोठे असू दे किंवा लहान या मोठे असू दे, हे कधी पण माझा नंबर आहे सगळ्याकडे, माझा नंबर आहे nine eight nine zero five two four eight zero four. या नंबरवर कधी संपर्क करा. ट्वेंटी फोर आवर्स आपल्यासाठी मी कामासाठी तयार आहे.